नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 12वीचा जो काही निकाल आहे तो निकाल उद्या दिनांक 21/5/2024 रोजी लागणार आहे. त्याबद्दलचं जे प्रकटन आहे ते आता आपण पाहूयात. मित्रांनो, मंडळामार्फत फेब्रुवारी 2 आणि मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा जो तपशील आहे तो पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आहे. याचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे ते पुढीलप्रमाणे आहे. पहिलं जे आहे ते maharesult.nic.in, दुसरा आहे hscresult.mkcl.org, तिसरा जो आहे तो www.mahhscboard.in आणि चौथा आहे result.digilocker.gov.in आणि पाचवा www.tv9marathi.com आणि सहावा जो आहे तो result.targetpublications.org. या सर्व वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उद्या तुम्ही त्या लिंकवरून क्लिक करून तुमचा result बघू शकता. आता हा जो सदर निकालाचा अन्य तपशील इथे दिलेला आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही PDF पण तुम्हाला दिलेली आहे, ती PDF तुम्ही इथून पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता तुमचा जो 12वीचा निकाल आहे तो निकाल या संकेतस्थळांद्वारे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.